महाराष्ट्राकडे सरकारचं लक्ष नाही. सगळे प्रकल्प गुजरातला पळतात, सर्व इंटरनॅशनल कंपन्या गुजरातमध्ये सुरू होतात, असं गेल्या काही काळात ऐकायला मिळत होतं. पण आता ही स्टेटमेंट्स पुसली जाणार असं दिसतंय. कशासाठी? तर एलॉन मस्क यांनी भारतासाठी आणि प्रामुख्यानं महाराष्ट्रासाठी एक गुड न्यूज आणली आहे. काय आहे ती गुड न्यूज? तर Tesla ही एलॉन मस्क यांची कंपनी भारतात येणार असल्याचं सांगण्यात आलंय. यामुळे अनेकांना रोजगार मिळणार असल्याचं बोललं जातंय. आता हे नेमकं कसं? Tesla आहे काय? भारतात सगळेच या प्रोजेक्टसाठी इतके आग्रही कशासाठी आहेत? पूर्वी Tesla भारतात येण्यास का राजी नव्हतं? आता टेस्लानं महाराष्ट्राचीच निवड का केली आहे? त्याचा या महाराष्ट्राला कसा फायदा होणार? जाणून घेणार आहोत प्राईम संवादच्या आजच्या भागात. नमस्कार, मी सारिका. प्राईम संवाद या यूट्यूब चॅनलवरती आपणा सर्वांचं स्वागत करते. अमेरिकेतील आघाडीची Electric Vehicles निर्माता कंपनी टेस्लानं भारतात विविध पदांसाठी भरती प्रक्रिया सुरू केली आहे, ज्यामध्ये व्यवसाय कार्यचालन विश्लेषक आणि ग्राहक तज्ज्ञांचा समावेश आहे, जे टेस्लाच्या भारतातील EV क्षेत्रातील प्रवेशाचे संकेत मानले जात आहेत. आता हा प्रवास कसा होईल हे जाणून घेऊच, पण त्याआधी Tesla काय आहे हे समजून घेऊया. Tesla Inc ही एक अमेरिकन मल्टीनॅशनल कंपनी आहे, जी इलेक्ट्रिक वाहनं आणि स्वच्छ ऊर्जा उपायांमध्ये कार्यरत आहे. 2003 मध्ये मार्टिन एबरहार्ड आणि मार्क टार्पेनिंग यांनी स्थापन केलेल्या टेस्लाचं ध्येय म्हणजे जगातील शाश्वत ऊर्जेकडे संक्रमणाला गती देणं हे आहे. 2004 मध्ये कंपनीच्या सुरुवातीच्या इन्व्हेस्टमेंट राऊंड लीड करणारे एलॉन मस्क 2008 पासून CEO म्हणून काम करतायत. फेब्रुवारी 2025 पर्यंत टेस्लाचं बाजार भांडवल अंदाजे 1.159 ट्रिलियन डॉलर इतकं होतं. Tesla भारतीय बाजारपेठेत प्रवेश करून जागतिक स्तरावर कंपनीचा विस्तार करते. कंपनीनं मुंबई आणि दिल्लीमध्ये किरकोळ कर्मचाऱ्यांसाठी पदांची जाहिरात केली आहे. कंपनीच्या वेबसाईटवरील माहितीनुसार आणि लिंक्डइन प्रोफाईलवरील पोस्टनुसार पदं ही मुंबई उपनगरीय क्षेत्रासाठी आहेत. या पदांमध्ये service advisor, service technician, service manager, sales and customer support, store manager, व्यवसाय कार्यचालन विश्लेषक, एक्झामिनर, डिस्ट्रीब्युशन विशेषज्ञ, कार्यादेश विशेषज्ञ, इंटरनल सेल्स ॲडवायझर आणि कस्टमर पार्टिसिपेशन मॅनेजर यांचा समावेश आहे. ही भरती कंपनीच्या भारतीय बाजारपेठेत प्रवेशाच्या योजनांचा भाग आहे का? या प्रश्नावर टेस्लाकडून अजूनही ऑफिशियल उत्तर मिळू शकलेलं नाहीये. शिवाय भारतीय बाजारपेठेत वाहनांची विक्री सुरू करण्याच्या वेळेबाबत देखील कंपनीनं अजून तरी कोणतंही स्पष्ट संकेत दिलेले नाहीत. कंपनीनं संस्थापक एलॉन मस्क आणि भारताचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी नुकतीच अमेरिकेतील व्हाईट हाऊस येथे राष्ट्राध्यक्षांच्या प्रासादात भेट झाली होती. भारतीय बाजारपेठेत टेस्लाच्या प्रवेशाची उत्सुकतेनं वाट पाहिली जाते. गेल्या वर्षी एप्रिलमध्ये मस्क यांनी शेवटच्या क्षणी त्यांचा प्रस्तावित भारत दौरा पुढे ढकलला होता. पण नुकत्याच झालेल्या पंतप्रधान मोदी आणि मस्क यांच्या भेटीमुळे भारतात EV विक्रीसाठी Tesla लवकरच योजना जाहीर करेल अशी शक्यता निर्माण झाली आहे.
केंद्र सरकारनं नवीन EV धोरणं जाहीर केल्यानंतर काही आठवड्यांपूर्वी मस्क यांचा भारत दौरा नियोजित होता, ज्या अंतर्गत देशात किमान 50 कोटी अमेरिकी डॉलर गुंतवणुकीसह उत्पादन केंद्र स्थापन करणाऱ्या कंपन्यांना इम्पोर्ट ड्युटी मध्ये सवलती दिल्या जातील असं सांगण्यात आलं होतं. हे पाऊल Tesla सारख्या प्रमुख जागतिक कंपन्यांना आकर्षित करण्याच्या उद्देशानं उचलण्यात आलं होतं. टेस्लाच्या रिप्रेझेंटेटिव्ह भारतातील सर्व प्रमुख वाहन निर्मात्यांसह Maruti Suzuki, Hyundai, Tata, Mahindra, Kia, Skoda Auto, Volkswagen India, Renault, Mercedes Benz, BMW आणि ऑडी यांच्यासह नवीन EV धोरणावरील शेअर होल्डर्सच्या बैठकीत सहभागी झाले होते. यावरूनच आता Tesla भारतात त्यांची ब्रांच सुरू करणार असल्याचं सांगितलं जातंय. त्यांच्या इलेक्ट्रिक कारनं ग्लोबल मार्केटमध्ये खळबळ उडवून देणाऱ्या Tesla कंपनीनं मार्केटमध्ये एंट्री केल्याबद्दल गेल्या काही काळापासून अफवा पसरल्या होत्या आणि गेल्या वर्षी भारतात ऑफिस सुरू केलं याचीही चर्चा झाली होती. पण आता टेस्लानं भारतात 13 पदांसाठी भरती जाहीर केल्यानं यावर शिक्कामोर्तब झालाय. मागच्या काही वर्षात भारत सरकारनं इलेक्ट्रिक कारवरील कस्टम ड्युटी 110% केली होती. यामुळेच Tesla सारखी कंपनी भारतामध्ये इन्व्हेस्ट करत नव्हती. या व्यतिरिक्त मेक इन इंडिया उपक्रमाअंतर्गत स्थानिक उत्पादनावर भारत सरकारचा आग्रह आव्हानं निर्माण करत होता, कारण उत्पादन प्रकल्प उभारण्यासाठी मोठ्या प्रमाणात गुंतवणूक आणि गुंतागुंतींच्या नियामक लँडस्केपमध्ये नेव्हिगेट करणं आवश्यक होतं. पुरेशा EV charging पायाभूत सुविधांचा अभाव आणि भारतीय ग्राहकांची किंमत संवेदनशीलता यामुळे टेस्लाची अनिच्छा आणखी वाढली होती. पण आता मात्र भारत सरकारनं $40,000 पेक्षा जास्त किमतीच्या इलेक्ट्रिक कारवरील कस्टम ड्युटी 110% वरून 70% कमी केली आहे. यामुळे Tesla सारख्या कंपन्यांना इंडियन मार्केटमध्ये एंट्री करणं सोपं झालंय. गेल्या वर्षी 2024 मध्ये भारतात 1 लाख इलेक्ट्रिक कार विकल्या गेल्या होत्या. त्यामुळे Tesla सारख्या कंपनीच्या एंट्रीनंतर EV market आणखीन वाढण्याची शक्यता आहे. BYD सारख्या चीनी कंपन्यांमुळे टेस्लाच्या ग्लोबल लेव्हलवर विक्रीत घट होते, पण भारतात इन्व्हेस्ट केल्यानं टेस्लाला चांगले दिवस येऊ शकतात असं या कंपनीला वाटत असल्यानं भारतामध्ये ही इन्व्हेस्ट होते. आता प्रामुख्यानं महाराष्ट्रच का, तर टेस्लाच्या कामकाजासाठी महाराष्ट्र हे एक अनुकूल ठिकाण म्हणून उदयास आलंय. राज्यात एक मजबूत ऑटोमोटिव्ह प्रोडक्ट इकोसिस्टम आहे, ज्यामध्ये पायाभूत सुविधा आणि पुरवठादारांचं नेटवर्क आहे. विशेषतः पुण्याभोवती या सुविधा आहेत. महाराष्ट्र सरकारनं पुण्याजवळील चाकण आणि चिखलीजवळ जागा प्रस्तावित केल्यात, जिथे अनेक प्रमुख वाहन उत्पादक आहेत. टेस्लाचे पुण्यातील विद्यमान कार्यालय आणि या प्रदेशात असंख्य पुरवठादारांची उपस्थिती राज्याचं आकर्षण आणखी वाढवते. या घटकांमुळे टेस्लानं भारतात उत्पादन बेस स्थापन करण्यासाठी सक्रियपणे प्रयत्न केलेत, ज्यामध्ये महाराष्ट्र त्यांच्या कामकाजासाठी एक प्रमुख दावेदार आहे. यामुळे महाराष्ट्रात मोठ्या प्रमाणावर रोजगार निर्माण होऊ शकतो. टेस्लाच्या या उपक्रमामुळे मोठ्या प्रमाणात थेट परकीय गुंतवणूक आकर्षित होईल.
ज्यामुळे महाराष्ट्राच्या अर्थव्यवस्थेला बळकटी मिळेल अशी अपेक्षा आहे. टाटा मोटर्स सारख्या प्रस्थापित स्थानिक संस्थांसोबतचे सहकार्य जागतिक EV बाजारपेठेत महाराष्ट्राला एक मजबूत खेळाडू म्हणून स्थान देऊ शकतं. टेस्लाचं कामकाज पर्यावरणीय उद्दिष्टांशी सुसंगत आहे. इलेक्ट्रिक वाहनांचा अवलंब करण्यास प्रोत्साहन देतं, ज्यामुळे शहरी वायू प्रदूषण कमी होतं. थोडक्यात, टेस्लाची महाराष्ट्रातील गुंतवणूक आर्थिक विकासाला चालना देण्यासाठी, राज्याच्या ऑटोमोटिव्ह उद्योगाला चालना देण्यासाठी आणि पर्यावरणीय शाश्वततेला भर लावण्यासाठी सज्ज आहे. आता या बाबतीत तुम्हाला काय वाटतं? या इन्व्हेस्टमेंटचा, ब्रांचचा महाराष्ट्राला काय फायदा होणार, हे आम्हाला कमेंट सेक्शनमध्ये नक्की सांगा आणि PrimeSamwad या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.